नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर उद्या आहे शनिवार, तर शनिवारी आहे गणेश जयंती. गणेश जयंती असल्यामुळे आपल्या घरातील विघ्न दूर होण्यासाठी किंवा मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतील, तर मग आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे काय होईल की मुलांचे विघ्न दूर होतात आणि मुलांवर येणारे संकटे अडचणी संपतील. तर हा दिवा कुठे लावायचा आहे आणि कधी लावायचा आहे ते आजच्या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत. तर गणपती जयंती असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, दिवसभर मग उपवास करायचा आहे गणपती बाप्पांचा. आणि गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल, 21 दुर्वांची जुडी आणि गूळ खोबऱ्याचं नैवेद्य किंवा मग तुम्ही मोदक पण नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्या अगोदर मग आपल्याला सकाळी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून मग स्नान करायचं आहे किंवा मग तुम्ही अशा पद्धतीने पण करू शकता. हळद आणि थोडंसं कच्चं दूध एकत्र करून मग ते अंगाला लावायचं आहे आणि मग स्नान करायचे आहे. स्नान करत असताना मग मंत्र म्हणायचा आहे, गंगेचं यमुनेचं गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मित सानिध्य कुरु, असा मग तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा मग हर हर गंगे हा पण तुम्ही मंत्र म्हणलात तरी पण चालेल. तर यामुळे काय होतं की घरामधील एखादी व्यक्ती सतत नकारात्मक बोलत असेल किंवा मुलांमध्ये नकारात्मकता असेल किंवा एखादी व्यक्ती घरामध्ये आजारी असेल तर त्या व्यक्तीचं आजारपण बरं होण्यास मदत होते. तर हा उपाय मग तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तींना करू शकता किंवा मग लहान मुलं वगैरे असतील तर त्यावेळेस पण हा उपाय त्या मुलांना पण तुम्ही करू शकता. आता घरातील एखादी व्यक्ती तुमची नोकरी करत आहे किंवा मग व्यवसाय करत आहे, त्यामध्ये प्रगती होत नसेल किंवा मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा मुलगा नोकरीसाठी खूप प्रयत्न करत आहे पण पाहिजे तशी नोकरी भेटत नसेल तर खास त्या व्यक्तीसाठी किंवा खास त्या मुलासाठी हा उपाय करायचा आहे. तर त्यावेळेस काय करायचं आहे, 2 थेंब मध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि मग ओम गण गणपते नमः असा मग मंत्र म्हणायचा आहे. यामुळे काय होते की त्या व्यक्तीतील नकारात्मकता निघून जाते आणि मग नोकरीमध्ये प्रगती होण्यास मदत होते. मग हा उपाय मग आजच्या दिवशी सकाळी करायचा आहे, म्हणजेच की गणेश जयंतीच्या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. आता गणेश जयंती आपण साजरी करण्याचं कारण हेच आहे की भगवान शिव आणि देवी पार्वतीचे पुत्र गणेशाचा जन्म मग आजच्या दिवशी झाला आहे, म्हणजेच की शनिवारी झाला आहे, म्हणून मग आजच्या दिवशी म्हणजेच की माघ श्री गणेश जयंती असे मग म्हटले जाते. त्यामुळे मग माघ महिन्यात जी येते तर या जयंतीला मग माघी गणेश जयंती किंवा मग गणेश चतुर्थी किंवा विनायक चतुर्थी असेही म्हटले जाते. त्यामुळं मग आजच्या दिवशी आपण काही सेवा उपाय आपल्या मुलांसाठी केल्यामुळे मग आपल्या मुलांची प्रगती होते. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, मग प्रत्येकाचे विघ्न दूर करतात. त्यामुळे मग गणेशाचे बरेच नावं आहेत, गणपती विघ्नहर्ता, विनायक, एकदंत, लंबोदर असे बऱ्याच नावाने मग गणपती बाप्पांची ओळख होते. तर मग हा जो मुहूर्त आहे गणेश जयंतीचा, तर तो शनिवारी 1 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजून 38 मिनिटाला सुरू होईल आणि मग दुसऱ्या दिवशी रविवारी 9 वाजून 14 मिनिटापर्यंत हा मुहूर्त राहील. तर मग हा दिवा जो प्रज्वलित करायचा आहे तर तो दिवा आपल्याला संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे, ज्यावेळेस आपण संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती करतो त्यावेळेस. तर मग गणपती बाप्पा विद्येचे आणि ज्ञानाचे देवता मानले जातात. गणपती बाप्पा सगळे देवतांपेक्षा चतुर आणि हुशार मानले जातात. त्यामुळे मग आपण एखाद्या घरामध्ये शुभ कार्य करत असेल तर त्यावेळेस मग सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाची आराधना केली जाते, त्यानंतरच मग आपल्या घरातील शुभ कार्याला सुरुवात होते. त्यामुळे मग प्रत्येक कार्यामध्ये गणपती बाप्पाची सुरुवात असतेच. तर मग आपल्याला हा जो दिवा लावायचा आहे तर त्यावेळेस काय करायचं आहे, एक पंती घ्यायची आहे. आता ती पंती मग स्वच्छ घ्यायची आहे, काळवंडलेली वगैरे न घेता. पंतीमध्ये आपण कोणतेही सेवा उपाय केल्यानंतर तो फलदायी ठरतो, त्यामुळे मग पंती घ्यायची आहे. त्या अगोदर काय करायचं आहे, गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल, 21 दुर्वांची जुडी आणि चंदन लावायचं आहे बाप्पांना. आणि त्यानंतर मग बाप्पांची आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर मग बाप्पांना नैवेद्य ठेवायचा आहे. तुम्ही मोदक बनवला असेल तर मोदक पण ठेवू शकता किंवा मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवू शकता किंवा फळ वगैरे ठेवलात तरी पण चालेल. आणि त्यानंतर तुम्ही जे अभिषेक केलेला जे तीर्थ बनला आहे तर ते तीर्थ काय करायचं आहे, मग घरातील मुलांना मग ते तीर्थ प्यायला द्यायचं आहे. आणि घरामध्ये किचनमध्ये थोडंसं शिंपडायचं आहे आणि घरात मग इतर घरांमध्ये थोडंसं ते तीर्थ शिंपडायचं आहे. आणि बाप्पांना अर्पण केलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू मग घरामध्ये म्हणा दुसऱ्या दिवशी कुठेही न टाकून देता मग त्या वस्तू ठेवायच्या आहेत. यामुळे काय होतं की घरामध्ये जे तीर्थ आपण शिंपडतो तर घरातील नकारात्मकता निघून जाते आणि आपल्या घरातील विघ्न किंवा मुलांवरतील विघ्न दूर होण्यास मदत होते. म्हणून मग जे तीर्थ आहे तर ते तीर्थ मग मुलांना प्यायला द्यायचं आहे आणि मग घरातील व्यक्तींनी पण प्यायचं आहे. आणि मग बाप्पांना ज्यावेळेस आपण चंदन वगैरे लावून झाल्यानंतर आरती वगैरे केल्यानंतर बाप्पांना प्रार्थना करायची आहे, तुमची जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल सांगायचं आहे. हा उपाय मग आईनेच करायचा आहे आपल्या मुलांसाठी, ज्यामुळे काय होईल की मुलांची जी पण काही अभ्यासात प्रगती होत नसेल तर अभ्यासात प्रगती होते आणि मग मुलांना नोकरीमध्ये यश मिळेल आणि नोकरीमध्ये पण प्रगती होईल. तर हा दिवा लावत असताना सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, तो दिवा घेतल्यानंतर एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. तर त्या प्लेटामध्ये काय करायचं आहे, थोडंसं कुंकू आणि हळद घ्यायचं आहे, एकत्र करून मग स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत आणि मगच ती पंती प्रज्वलित करायची आहे. आता पंती प्रज्वलित करत असताना त्यामध्ये मग मोहरीचं किंवा तिळाचं तेल तुम्ही घेऊ शकता आणि मग दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आणि तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर दिव्यामध्ये तुम्ही पिवळी मोहरी टाकू शकता. आणि भीमसेनी कापूर जो असतो तर भीमसेनी कापुराची एक वडी टाकायची आहे आणि 5 काळी मिरी टाकायची आहे. त्यानंतर मग दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याची पूजा करून झाल्यानंतर मग गणपती बाप्पाचं अथर्व शीर्ष म्हणायचं आहे एक वेळा. आता तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही त्यावेळेस मोबाईलवर लावलात तरी पण चालेल. यामुळे काय होतं की मग घरातील इतर व्यक्तींना पण श्रवण करायला भेटेल.
त्या व्यतिरिक्त तुम्ही मग ओम गण गणपते नमः असा पण मंत्र 21 वेळा म्हणू शकता. आणि आपली प्रार्थना करून झाल्यानंतर तुमची मुलं मग घरात असतील तर मुलांकडून पण प्रार्थना करून घ्यायची आहे आणि मुलांकडून पण 21 दुर्वांची जुडी, लाल जास्वंदीचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. यामुळे काय होते की मुलांनी पण सेवा केल्यामुळे मुलांचे विघ्न दूर होतात आणि अभ्यासात प्रगती होते, नोकरीमध्ये यश मिळतं. जर तुम्ही हा उपाय घरी केल्यानंतर गणपती बाप्पाचं मंदिर तुमच्या इथे जवळपास जर असेल तर मग मंदिरात पण जायचं आहे. मंदिरात जात असताना पण लाल जास्वंदीचं फूल घेऊन जायचं आहे, 21 दुर्वांची जोडी घेऊन जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाच्या कानामध्ये मंत्र बोलायचा आहे, ओम नमः शिवाय असा मंत्र बोलायचा आहे. आणि त्यानंतर मग बाप्पांना तुम्ही ज्या वस्तू घेऊन गेला आहात म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल, 21 दुर्वांची जुडी, त्या अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुमच्या मुलांबद्दल मग बाप्पांना सांगायचं आहे, म्हणजेच की अभ्यासात प्रगती होत नसेल तर त्याबद्दल सांगायचं आहे, किंवा नोकरीत यश मिळत नसेल तर त्याबद्दल सांगायचं आहे, किंवा मुलांचे काही विघ्न असतील किंवा सतत मुलांवर ते संकट येत असेल तर त्याबद्दल मग बाप्पांच्या कानामध्ये सांगायचं आहे. कारण की अगोदर ओम नमः शिवाय का म्हणायचं आहे, कारण महादेवाचा आदेश म्हणून गणपती बाप्पा आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग नक्की पूर्ण करतात. त्यामुळे मग हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. मुलाचे विघ्न, संकटे, अडचणी सगळे संपतील आणि अभ्यासात नोकरी प्रगती होण्यास मदत होते. तर आईला जर मासिक धर्म असेल तर मग आईला हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस घरातील इतर व्यक्तीने म्हणजे आजीने वगैरे हा उपाय केला तरी चालेल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.